तुम्ही विधानसभेला इच्छुक आहे?
का राहू नये? मा- अहो, कुणाला वाटतं आमदार होऊ नये, कुणाला वाटतं पंचायत समिती सदस्य होऊ नये, कुणाला वाटतं झेडपी सर्व सदस्य होऊ नये, कुणाला वाटतं कुणाचं काय महामंडळ मिळू नये. प्रत्येकाला राजकारणात जो राजकारण करतो त्याला प्रत्येकाला काय ना काय आशा असते.
म्हणजे तुम्ही विधानसभेसाठी जर उमेदवारी पक्षाने दिली तर लढायला तयार?
हो, शंभर टक्के लढणार. कारण साहेब ज्याच्या डोक्यावर हात ठेवतील तो आमदार होणार आहे Indapur तालुक्याचा. आणि लोकसभेला पाहिले तुम्ही, नगरचे अं, लंके असतील, सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, आणि त्यांच्यापेक्षा नाशिकमधून जे अं, भगरे गुरुजी निवडून आले ते तर अतिशय सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. काल तुम्ही सर्वांनी पाहिले की लोकसभेला विरोधी पक्षाकडून पैशाचं वाटप झालं होतं मोठ्या प्रमाणामध्ये. पैशाचं वाटप झालेलं असताना सुद्धा लोकांनी त्यांचंच पैसे घेऊन सुप्रियाताईंना मतदान केलं. तसं उद्याच्याला सुद्धा आदरणीय साहेबांनी एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता दिला आणि ही समोरची दोघं जर जर पैसेवाले असतील, त्यांनी कितीतरी पैशाचं वाटप केलं तरी त्यांचंच पैसे घेऊन हे हे Indapur तालुक्यातील जनता हे साहेब देतील त्या उमेदवाराला मतदान करतील अशी आम्हाला आशा आहे. आणि का तर त्याला दुसरं कारण आहे की.